नगरसेवक माझी नगरसेवक जातायचे माझं मत आहे ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं सा बाण काही जणांनी मला सांगितलं उद्धवजी हम तो देण्यात तेव्हा मराठी लोकांनी सांगितलं लेकिन हमने गलकीचे होण्या दिया हे थोड आहे गोंधळाची परिस्थिती आहे एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या निशाण्यात तुम्ही पा, <laughs> की ठेवू नका ही विनंती आपण त्याने केली आहे बघू काय होईल त्याचा पण निकाल एक साठ पासष्ट वर्षात लागेल तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे कारण लोकांच्या मनात राग आहेच अगदी मराठी असो आमराठी असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सोबत आले ख्रिश्चन आलेले आहेत ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिटा त्यांची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अगदी क्या पता सामनेस बैठक हिंदी बी किया अचानक मला कारण समोर जी गर्दी होती तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी घरं दार सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही ते मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मी सरळ विचारलं आपलं लग्न हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितले नाही मग मी त्यांना सांगत त्या मेरा हिंदुत्व हिंदुत्व मंजूर या म्हणाले हो। आता कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व हिंदुत्व तो करतात तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये त्याच्याबद्दल कुठे गाईस मध्ये मी बोलेन पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं तो उघड आत राहून दगाबाजी करू नका शिवसेनिक राहतील त्यांना ठेवून दिल्याने जिंकून दाखव पैसे मिळतायत म्हणून तुम्ही आता आईशी गद्दारी करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जातायत जा आत्ताच दा जाणं जायचे त्यांना <laughs> या कडक इथे तुम्ही राह तुम्ही राहील या समोर आणि हेच आपण असं म्हणतो बघ हेच सर सांगितलेले सार दुसरं काय असू ज्या वेळेला अर्जुनाने माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत यातना होण्या स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालू घेत आहेत अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले <laughs> की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते सगळा मी सहन करून जिद्दीने उभारण्यात राशी मी करू रा नाही पैसा नाहीये पण <स्थाथे> मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि घेतो ते तुमच्या काकीवर तुमचा मी नाही मी म्हणजे तुम्ही आहात